की हे गुन्हेगारी किती वाढलेली आहे आणि हे किती सराईत गुन्हेगार आहेत, ते जर कुठल्याच यंत्रणेला शोधत नाहीत तर यांची जी गुन्हेगारी ती किती फोफावलेली आहे. यांचे जवळपास 6, 12, 19, 22, 26 असे एका एकावर गंभीर गुन्हे आहेत. पण मागं 4 दिवसापूर्वी आलेला जे CCTV footage आहे याच्यामध्ये पोलीस यंत्रणा आणि हे आरोपी हे एकत्र आहेत. म्हणजे असं कुठंतरी दर्शवलं गेलेलं आहे की तुम्ही चुकीचे कामं करा, आम्ही तुम्हाला अभय देऊ, त्याचं तुम्हाला भीती नाही कशाची, तुम्ही करा. जर ते जिथल्या तिथं सगळे किंवा आपल्या ह्या घटनेतले सुद्धा ज्या घटनाक्रम आहे त्या घटनाक्रम जिथल्या तिथं जर FIR झाले असते, जिथल्या तिथं जर सजा झाली, शिक्षा झाली असती तर ही माझी भावाची हत्या झाली नसती, यातून मी स्पष्टपणे सांगतो.
काय वाटतं, 1.5 महिन्यापासून जे आहे ते आरोपी फरार आहे, काय वाटतं कोणता राजकीय याला हस्तक्षेप असावा?
ही खूप मोठी टोळी आहे, तुम्ही रोज बघत आहेत, रोज नवीन नवीन प्रकार उघडकीस येत आहेत. मग ते आमच्या जिल्ह्यातले कुठल्या गावातले ठराविक जातीचे नाही, प्रत्येक जाती धर्मामध्ये या लोकांनी असं विष पेरलेलं आहे आणि यांना कसलीच काडीमोल म्हणजे कुणाचीच पर्वा नाही आहे. यांचं अपहरण करणे, यांचं खंडणी मागणे, खून करणे हे नित्य नियम म्हणजे नित्याने हे काम जे नेहमीप्रमाणे ह्या गोष्टी घडत आहेत तिथं, याच्यावर थोडीही जरब नाही आणि याच्यावरच सगळा जे बंदोबस्त आम्ही करायची विनंती केलेली आहे आणि एक maharashtra ला उदाहरण द्यायची एक शब्द बोललेलो आहोत, ते खरा ठरावा आणि आम्हाला न्याय भेटावा.
काय वाटतं, बीडमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे, बीड जे स्थानिक पोलीस आहे किंवा स्थानिक प्रशासन आहे ते या घटनेची योग्यरित्या तपासणी करताय का आणि Mumbai पोलिसांकडे जो तपास आहे तुम्ही वर्ग करण्याची काही मागणी वगैरे कराल का?
नाही, SIT कडे जो तपास आहे, SIT यंत्रणा, CID यंत्रणा योग्य काम करते, पण माझा मुद्दा एक आहे की पहिल्या 4-5 दिवसात जे पोलीस यंत्रणेकडे काम होतं त्या लोकांनी CID कडे, CIDनं SIT कडे, आता CID कडे दिलेला तपास जो आहे तो SIT कडे जो आहे तो दिला जाईल, पण प्रॉपर जे पहिलं बॅकग्राऊंड आहे त्या पोलीस स्टेशनचं, त्या आमच्या एरियाचं, तर ते प्रॉपर झालेलं आहे का नाही यावर माझी शंका आहे, त्यावर मी बोललो पण आहे. जर कुठं तपासात काही उणीव राहिली तर आम्ही मग परत अजून बॅकला जाऊ आणि तिथला तपास कसा पद्धतीने झालाय याची आम्ही लेखी मागणी करू.
या घटनेमधील आरोपी जे आहेत वाल्मिक कराड, त्यांचं नाव सतत चर्चेत येतं आणि ते वेगळ्या कारणाने देखील चर्चेत येते. आता त्यांच्यावरती ICU मध्ये देखील उपचार सुरू आहेत.
याची तपासणी जेल प्रशासनानं केली पाहिजे, त्याचे रिपोर्ट जे आहेत दवाखान्यातले ते पब्लिश झाले पाहिजेत, सामान्याला कळले पाहिजेत आणि मग पुढील तिथून पुढील कारवाई तिथली झाली पाहिजे. आणि जे आरोप सगळे आहेत तर तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय रोज 1, 2, 3 प्रकारचे प्रकरणं वर येत आहेत. एका सर्वसामान्य गरीब माणसाला जर एवढे आरोप केले असते तर त्याला म्हणजे कुठं न्याय कायदा काहीच बघितलं नसतं, त्याला मारून टाकलं असतं या सगळ्या लोकांनी. पण कुठंतरी यांना राजकीय आश्रय आहे, राजकीय यांना पाठबळ आहे आणि कुठंतरी कसलीच भीती नाही आहे कशाचीच, या उद्देशाने यांनी हे केलेले काम आहेत.
माझ्यासोबत वैभवी देखील आहे, Santosh Deshmukh यांची मुलगी आहे वैभवी. ताई, आज तू Mumbai मध्ये आलेली आहेस, काय मागणी कराल नेमकी?
मागणी हीच आहे की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील किंवा त्यांना मदत करणारे असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे.
काय वाटतं, योग्यरित्या तपास सुरू आहे का?
तपास म्हणजे आता मीडिया, आता तुम्हीच तर दाखवताय, म्हणजे मीडियाद्वारे बाहेर येतंय की आज जे आरोपी आहेत त्यांना ICU मध्ये दाखल करतायत. जर माझ्या वडिलांचे इतके हाल केले त्यांना त्यावेळेस तो विचार का नाही आला? आणि आज maharashtra तील गुंडगिरी बंद करायची आहे आपल्याला. जर तुम्ही असंच आरोपींना जर ICU मध्ये नेऊन ठेवत असाल तर पुढची गुन्हेगारी ही वाढेल, कारण की जो गुन्हा करेल त्याला वाटणार नाही जेलमध्ये खूप चांगलं असतं, आपल्या सर्व सोयी पुरवल्या जातात. मग ही गुन्हेगारी आपल्याला कमी करायची, वाढवायची नाहीये. त्यासाठी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी आरोपी आहेत त्यांना त्यांचा तपास व्यवस्थित करा आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
काही आरोपी जे आहेत त्यांना ICU मध्ये ट्रीटमेंट दिली जाते, तर काही आरोपी फरार देखील आहेत. काय वाटतं, या आरोपींच्या मध्ये कोणती महाशक्ती असावी?
तोच प्रश्न आहे की पोलिसांना आम्ही तोच विचारतोय की लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने आरोपींना ताब्यात घ्यावा आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील, CDR नुसार जे कोणी निघणार असतील त्यांना पण यामध्ये सह आरोपी करावा आणि कठोरात कठोर कारवाई करावी.
निश्चित आपण पाहिलं तर Santosh Deshmukh जे प्रकरण आहे त्यांच्यामधील जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा मिळावी याकरिता जे आहे ते जनआक्रोश मोर्चा जो आहे तो काढलेला आहे आणि हा जनआक्रोश मोर्चा जो आहे तो आता Mumbai मध्ये येऊन पोहोचला होता आणि यानंतर जे आहे ते आम्हाला न्याय मिळेल अशी देखील Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनी जी आहे ती एकंदरीत या ठिकाणावरून मागणी जी आहे ती केलेली आहे. Shubham Koli, Zee Media, Mumbai.